अचलपूर नगरपालिका निवडणुकीत मतदान प्रक्रिया यंदा अत्यंत उल्लेखनीय ठरली आहे. सकाळी सात वाजता सुरू झालेलं मतदान रात्री तब्बल नऊ वाजेपर्यंत सुरू राहिलं आणि अखेर सत्तर टक्के इतक्या भरघोस मतदानाची नोंद झाली आहे.
दोन डिसेंबर रोजी अचलपूर नगरपालिका क्षेत्रातील एकवीस वार्डांमध्ये शांततेत मतदानाची प्रक्रिया पार पडली. या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवार रिंगणात असून मुख्य लढत भाजप, काँग्रेस आणि एमआयएमच्या उबाठा गटातील उमेदवारांमध्ये रंगण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सायंकाळी मतदानाची वेळ संपल्यानंतर सर्व ईव्हीएम मशीन कडेकोट सुरक्षेसह कल्याण मंडपातील स्ट्रॉंग रूममध्ये सील करण्यात आली आहेत. स्ट्रॉंग रूम परिसरात पोलिसांचा चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सतत देखरेखीसाठी सीसीटीव्ही कॅमेरेही बसविण्यात आले आहेत.
amravati जिल्ह्याच्या अवर्ग नगरपालिका निवडणुकीचे मतदान काल संपले असून या ठिकाणी सत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. विशेष म्हणजे amravati जिल्हा ग्रामीण पोलिसाचा चोख बंदोबस्त होता, त्याचप्रकारे राज्य राखीव बल तुकडी नऊ गट नऊ यांचासुद्धा बंदोबस्त होता. या ठिकाणी अचलपूर नगरपालिकेचे निवडणूक निर्णय अधिकारी बळवंत अरखराव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी धीरज गोहाळ, त्याचप्रकारे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व अचलपूरचे तहसीलदार डॉक्टर संजय गरकल यांनी संपूर्ण पारदर्शी प्रक्रिया करिता प्रयत्न केले. या ठिकाणी एकवीस वार्डामध्ये मतदान झाले असून नगराध्यक्ष पदाच्या सात उमेदवारांना सुद्धा मतदान झालेले आहे. रात्री ही प्रक्रिया साडेनऊ वाजतापर्यंत चालली असून या ठिकाणी आता स्ट्रॉंग रूममध्ये सर्व E V M machine seal करण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारची शांतता सुव्यवस्था भंग न होता ही निवडणूक आता येणाऱ्या एकवीस डिसेंबर रोजी याचा निकाल जाहीर होणार आहे. सध्या स्ट्रॉंग रूमवर परतवाडा पोलिसांचा बंदोबस्त लागलेला आहे. या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे सुरक्षेचे पूर्ण या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोणत्याच प्रकारची कोणत्याही प्रकारची शांतता व्यवस्था भंग होऊ नये आणि पारदर्शी निकाल जाहीर व्हावा यासाठी सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केले जात आहे. प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी सुद्धा या स्ट्रॉंग रूमची पाहणी केलेली आहे आणि आता वाट बघत आहे येणाऱ्या एकवीस डिसेंबरची.